गोंदिया जिल्हा उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आज गोंदियात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले असून उपजिल्हाधिकाऱ्यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. वाढत्या अपघातावर आळा घालण्यासाठी गोंदिया उपप्रादेशिक परिवहन विभाग आणि गोंदिया शहर वाहतूक शाखेच्या वतीने आज गोंदिया शहरात हेल्मेटचा वापर करत बाईक रॅली काढण्यात आली. यात नागरिकांनी देखील मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. अनेकदा वाहन अपघातात दुचाकी चालक वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करत नाही, तर अपघात होताच वाहन चालकाच्या डोक्याला गंभीर इजा होते आणि एखाद्या वेळी त्याचा मृत्यू होतो. त्यामुळे दुचाकी वाहने चालवताना हेल्मेटचा वापर करा आणि चारचाकी वाहने चालवताना सीट बेल्टचा वापर करून वाहतूक नियमांचे पालन करूनच वाहने चालवा, असा सल्ला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र केसरकर यांनी दिला आहे.
आज 36व्या रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्तानं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया व वाहतूक शाखा गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक रॅली काढण्यात आली होती. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी यांनी आपल्याला हिरवा झेंडा दाखवून शहरभर रॅली फिरवण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने जनजागृती करणे हाच उद्देश होता. वाहन चालवताना, दुचाकी चालवताना स्पेशली हेल्मेटचा वापर करावा. त्याचबरोबर इतरही म्हणजे त्याबरोबर स्लोगन्स लावलेले होते. त्यामध्ये वाहन चालवत असतील, कार चालवताना सीट बेल्टचा वापर किंवा वाहनाची गती, स्पीड लिमिटचं पालन करणे किंवा वाहन चालवताना कोणी मोबाईलचा वापर करू नये, असे विविध वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत जनजागृतीसाठी आजची रॅली आयोजित करण्यात आली होती. पूर्ण जानेवारी महिनाभर विविध उपक्रम आहेत, ज्यामध्ये मोफत नेत्र तपासणी असेल, आरोग्य तपासणी असेल वाहन चालकांची, त्याचबरोबर जनजागृती करणे असेल, त्यामध्ये शाळा, कॉलेजेस, विद्यार्थी हे प्रामुख्यानं त्यामध्ये घटक असतील. आपल्याकडे दुचाकींची संख्या जास्त असल्यामुळं आपण प्रामुख्याने हेल्मेट्स वापर ह्याच्याविषयी जास्त जनजागृती करत आहोत. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते दिनांक 22 रोजी एक मोफत हेल्मेटचा वाटप देखील आपण करणार आहोत. मग त्यामध्ये जनजागृती व हेल्मेट ह्याबद्दल कसं जास्तीत जास्त वापर करता येईल ह्याविषयी आपण जास्त लक्ष देणार आहोत.
तर या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत नागरिकांनी देखील वाहतूक नियमांचे पालन करूनच वाहने चालवावी ही जनजागृती करण्यासाठी आज बाईक रॅली काढण्यात आली होती.